Praise Lord सर्वांना. अगर तुम्ही चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा. Praise Lord.
सर्वांना प्रेज the Lord. मत्तय शुभवर्तमान 28वा अध्याय 18 आणि 19 आणि 20. जो प्रभू येशू या जगात असताना देखील स्वर्गात गेला आणि देवाकडे, आणि प्रभू देखील या जगात या भूत असताना देखील स्वर्गात उचलला गेला आणि शिष्याने आज्ञा दिला, तुम्ही संपूर्ण जगात जाऊन आणि सृष्टीला सुवार्ताची काय करा, घोषणा करा. तर बायबल सांगतो की तेव्हा तुम्ही जाऊन सर्व सृष्टीतील लोकांना शिष्य करा. सर्व सृष्टीतील लोकांना काय करा म्हणलं येशू? शिष्य करा. शिष्यच करा, दुसरं काही करत बसू नका. त्यांना पित्याच्या, पुत्राच्या, पवित्र आत्माच्या नावात बप्तिस्मा द्या. बप्तिस्मा घेतल्याने कुठं धर्म आणि जाती बदलत नाही, जीवन हे परिवर्तन होतो. जे काही मी तुम्हाला आज्ञा अर्पले ते सर्व त्यांना पाळणे शिकवावे आणि पहा, युगाच्या समाप्ती मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. देव येशूमध्ये देखील जे काही मी तुम्हाला आज्ञा अर्पण दिले, आज्ञे केले, त्यांना काय करा, पाळणे शिकवा. पहा, मी युगाचे सर्व दिवस मी तुमच्या सोबत राहील. मग हा देवाच्या जर आज्ञा आम्ही पालन कराल का? देवाचे आदेश आम्ही पूर्ण केले का? का देवाचे महान आदेश मंडळीमध्ये पूर्ण झाले का? आज महान आदेश लोक देवाचा सुवार्ता सांगतात का? प्रिय देवाच्या लेकरांनो, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही कष्ट करत असाल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही नवीन विश्वास देखील असाल, आज तुमच्याद्वारे प्रभू ही लोकांना मंडळीद्वारे ही देवाचा महान कार्य झाले पाहिजे. तुम्ही जे काय करतात, तुम्ही ज्या कंपनीमध्ये असाल, तुम्ही बिझनेस करतात, व्यवसाय करतात, जिथं ऑफिसमध्ये तुम्ही असाल, देवाचं वचन, देवाचं नाव त्या लोकांना सांगा. कारण देवा इच्छा नाहीये कोणाचाही नाश व्हावे. परमेश्वराची इच्छा नाही कोणाचाही नाश व्हावे. का आम्ही फक्त शिक्षण घेतलेलं आहे, आम्हाला महान आदेश माहिती आहे. आज प्रत्येक देवाचे लोक का स्वतः त्यांच्या जीवनामधून महान आदेश पूर्ण झाले का? का मंडळी महान आदेश पुढे घेऊन चालले का? बायबल सांगतो की प्रकाशित वाक्य, प्रगटीकरणचे पुस्तक 7वा अध्याय वचन 9, सर्व राष्ट्र, सर्व वंश, सर्व प्रकार भाषा बोलणारे आणि सर्व लोक आणि देवाची महिमा करताना आणि देवाचा गौरव करताना देखील योहान जो होता ते लोक त्यांना योहानला दिसला. योहान म्हणतो की सर्व लोक वेगवेगळ्या प्रकारे भाषा बोलणारे, भिन्न भिन्न प्रकार लोक देखील, हे सगळे प्रकार लोक देखील देवाची स्तुती करताना योहानला त्या गोष्टी प्रगट झाला. प्रिय देवाच्या लेकरांनो, आज तुम्ही कोणी असाल, तुम्ही हिंदू असाल, तुम्ही मुसलमान असाल, तुम्ही सरदार असाल, तुम्ही जैन बुद्धिस्ट असाल, तुम्ही वडार असाल, तुम्ही या जगात जेवढे बी धर्म असाल देखील, देव प्रत्येकावर परमेश्वर प्रेम करतो. देवाच्या नाहीयेत कोणाचाही नाश व्हावे, देवाच्या नाही कोणाचा नाश हो देखील. आज तुमच्या मनामध्ये देवाविषयी गैरसमज असेल देखील, येशूने प्रत्येक मानव जातीसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी देखील रक्त सांडले देखील आहे. रक्त यासाठी सांगितलं, त्याच्या रक्तामध्ये उद्धार आहे. देवाने पवित्र निष्कलंक रक्त देखील आमच्यासाठी तुमच्या जे हे सांडले गेले. काही कालांतर लोक देखील बोकडे, लहू आणि मांस देखील याच्याद्वारे देवाला अर्पण करायचे. ते देवाने जेव्हा येशू क्रुसावर मेला, प्रभू येशूने ते बंद केला आणि स्वतः कोकरू आणि बोकडे येशू तुमच्या आणि माझ्यासाठी गेला, कारण की येशूच्या रक्ताद्वारे आमचे पाप हे क्षमा होतो. दुधाने आंघोळ केली नाहीयेत, नालीमध्ये उडी मारली आंघोळ होत नाहीयेत, शुद्ध होत नाही देखील. येशूच्या पवित्र रक्ताने आम्ही शुद्ध होतो. येशू कोणाचे देखील, पण तो देव देखील कुठला धर्म आणि जाती बदलत नाही. आणि तो परमेश्वर म्हणतो, नर ओ नारी ही परमेश्वर निर्माण केले. मग त्या देवा नर ओ नारी निर्माण केलेत, मग तो देव धर्म परिवर्तन करतो का? म्हणून येशू म्हणतो, सर्व बघा, तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा. शिष्य म्हणजे प्रभूचे अनुयायी. आम्ही देवाचे पुत्र बनले पाहिजे, देवाचे मुलगी बनले पाहिजे, देवाचा आम्ही मुलगा बनले पाहिजेत. म्हणून योहान शुभवर्तमान पहिल्या अध्याय काय सांगतो, जितक्यांना त्याला स्वीकार केलेत तितक्यांना मुले होण्याचे अधिकार दिले. त्याला आम्ही देवाचे लेकर बनले पाहिजेत. बाबा, तू हरून गेलो देखील तू देवाचा पुत्र आहेस. म्हणून येशू म्हणतो, जक्कायला येशू काय बोलला, हा बी अब्रामचा पुत्र आहे. म्हणून येशू देखील मनुष्याचे पुत्र जे हरून गेलेत त्याला शोधण्यासाठी, त्याला तारण देण्यासाठी येशू जगात आला. आम्हाला मोक्ष देण्यासाठी प्रभू येशू या जगामध्ये आला. मोक्ष आमचे जे उद्धार, जे आमचं तारण जे गेले होते देखील, जे उद्धार होता ते उद्धार शोधून देण्यासाठी येशू आला. हा लोक देवाला शोधायलेत, पण देव मनुष्याला शोधायलेत. देवाच्या लेकरांनो, तुम्हाला शोधून देण्यासाठी, ते अनंतकाळ जीवन देण्यासाठी, मोक्ष देण्यासाठी, उद्धार देण्यासाठी येशू या जगात आला. म्हणून बायबल सांगतो, योहान शुभवर्तमान 15 अध्यायामध्ये, सॉरी, योहानचे पुस्तक 3 अध्यायामध्ये सांगतो, 3 अध्यायामध्ये वचन 15, जो कोण त्याच्यावर विश्वास ठेवतो तर त्याला त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन प्राप्त होतो. सार्वकालिक जीवन येशूकडे आहे. मग जो व्यक्ती असेल, अनपढ असेल, गवार असेल, श्रीमंत असेल, जगातला कोणी व्यक्ती असेल, सार्वकालिक जीवन येशूकडे आहे. येशूकडे अनंतकाळ जीवन आहे, मोक्ष प्रभूकडे आहे. म्हणून म्हणतो की मत्तयचे पुस्तक 23 अध्यायामध्ये येशूने काय बोलला की काही लोक आसनावर जाऊन बसलेले आहेत. 23 अध्याय 1 आणि 2 वचन. येशू म्हणतो की शास्त्री आणि परुशी मोशेचे आसनावर जाऊन बसलेला आहे. म्हणून येशू मग तुम्हाला जे काही शिकवतात, येशूने म्हणला तुम्ही ते घ्या म्हणला, पण त्यांच्या कृतीनुसार वागू नको म्हणला. आज खरोखर देखील आज महान आदेश माझ्या जीवनामध्ये पूर्ण झाले का? आम्ही बायबल कॉलेज खोललेलं आहेत, 3-3 वर्षे डिग्री घेऊन बसलेले आहेत. काही लोकांना देवाचे वचन माहिती आहेत, पण लोकांना बाहेर पाठवत नाही. आणि त्यांना जर महान आदेश माहीत झाला, ते स्वतःच पास्टर होऊन बसल, हे माझ्याकडे मला नंतर विचारणार नाही, हे नाही देखील. पण देवाचे प्रिय लेकरांनो, हे जे देवाच्या बायबल हे बी सांगतो, आम्ही सेवकाच्या अधीनता राहिलीच पाहिजे. आम्ही गेजी नाही बनले पाहिजे. गेजी बनणार तर नामांचं कोड गेजीमध्ये आला, पण आम्ही सेवकाच्या अधीनता राहिले पाहिजे. तर देवाचे वचन मला सांगतो देखील, शास्त्री आणि परुशी देखील मोशेच्या आसनावर जाऊन बसले होते. मनुष्य म्हणजे तुम्हाला जे काही शिकवतात ते घ्या म्हटला. आज लोक सुवार्ता सांगतात, चांगली गोष्ट आहे, डिग्री देतात, चांगली गोष्ट आहे, लोकांना ईश्वराचे ज्ञान देतात, प्रभूचे ज्ञान देतात, देवाचे ज्ञान देतात, पण हे स्वतः जात नाहीयेत. हे स्वतः देवाचं वचन कानाकोपऱ्यात गावामध्ये जात नाहीये. का जात नाही? त्यांना भीती आहे, लोक हाणतील, डर आहे देखील. देवाच्या महान एक देवाचा संत एक पौल, संपूर्ण जगाचा उलटापलटा करणारा, देवासाठी दुःख एवढा सहन केला. जे येशूने जे कोडे काले ते पौलने कोडे काला. बरेच वेळ त्यांची निंदा, अपमान सहन, कशासाठी? प्रभूसाठी. प्रभूसाठी तो पौल मरस तयार होता. म्हणून म्हणतो, मी जगत नाही म्हणतो, तर माझ्यामध्ये ख्रिस्त प्रभू जगतो. जर तुमच्यामध्ये ख्रिस्त आणि प्रभू आहे तर मी बाहेर गेले पाहिजे. जर आम्ही सुवार्ता सांगत नाही, याचा अर्थ काय माहित आहे का? वचन, देवाचं वचन दुधारी तलवार आहे. फक्त आम्हाला प्रचार करायचे नाहीयेत, फक्त आम्हाला शिकवायचे नाहीयेत, तर स्वतःला ही विचार करा की मी किती लोकांना सुवार्ता सांगितलेल्या आहेत, नवीन लोकांना. ते जुने लोकांना चला मोठे क्रुसेड करू, ते नाही, जुनेच लोक आहेत, त्यांना येशू ऑलरेडी माहिती आहेत. ज्यांना माहिती नाही आहेत त्यांना आम्ही गेले का? येशू बायबल या जगात असताना देखील येशू गावात गेला, येशू शहरात गेला, येशू कानाकोपऱ्यात संपूर्ण जगात येशू गेला. सॉरी, येशू पूर्ण गावागावात येशू गेला, शहरामध्ये येशू गेला, देवाचं वचन हे नाव घेऊन. मग येशूने 12 लोकांना निवडला, येशूने त्याला शिकवला, त्याने टीचिंग दिला, त्याने घडवला. येशू म्हणला तुम्ही जाऊन या खेडेगाव सुवार्ता सांगतो. असं केलं येशूने. येशू स्वतः गेला. देव स्वर्गातून या पृथ्वीवर आला, मनुष्य रूप धारण केला की मनुष्यामध्ये राहिला, मनुष्य अपमान सहन केला, निंदा सहन केला, क्रुसावरचे प्राण सुद्धा सहन केला.
प्रत्येक अपमान निंदा सहन केला. जे येशू निंदा झाले ते आमचं निंदा होणार आहे. बायबल सांगतो की देखील छळ होईल, अपमान होईल, ते न भीता न दचता आम्ही प्रभूची आम्ही सुवार्ता सांगितले पाहिजे. हा डर आहे, भीती आहेत. काही धर्माचे पुढारी लोक आहेत देखील, त्यांना सत्य माहिती नाही, त्यांना खरं माहिती नाही आहे, पण येशू हा तुम्हाला आणि मला माहिती आहे. आज महान आदेश आम्ही पूर्ण करणारे ही बनले पाहिजे.